Navi Mumbai महानगरपालिकेत आयुक्त Tukaram Mundhe यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला आहे. 105 विरुद्ध 6 असा हा अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेसह 5 अपक्ष नगरसेवकांनी Tukaram Mundhe यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर केलाय. तर दुसरीकडे कालपर्यंत कोणतीही ठोस भूमिका घेऊ न शकणारे भाजपाचे नगरसेवक यांनी मात्र Tukaram Mundhe यांच्या बाजूने मतदान केलं आहे. Tukaram Mundhe यांच्या विरोधात जरी अविश्वास ठराव मंजूर झाला असला तरी जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अंतिम निर्णय घेत नाही तोपर्यंत धोरणात्मक निर्णय घेण्याची मुभा तुकाराम मुंढेंना असणार आहे. अनेक राजकीय नेते आणि नगरसेवक यांच्या विरोधात Tukaram Mundhe हे बोलत होते, त्यामुळे ह्या राजकीय नेत्यांचा रोष Tukaram Mundhe यांना पत्करावा लागला होता. परंतु दुसरीकडे मात्र Tukaram Mundhe हे सामान्य नागरिकांमध्ये चांगलेच प्रसिद्ध होते. सामान्य नागरिकांचा Tukaram Mundhe यांना पाठिंबा होता. परंतु आता हा अविश्वास ठराव मंजूर झाल्यामुळे पालिका परिसरात कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी जमावबंदी लागू करण्यात आली आहे. नेमके Tukaram Mundhe यांचं हे प्रकरण काय आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.